Namo शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवासाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याची आता दिवाळी गोड करण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता मोठा निर्णय आणि GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्याची आता दिवाळी आता गोड होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आज काही वेळातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता तब्बल 7000 रुपयाची रक्कम हे वितरित करण्यात येणार आहे. जर तुमच्या या 10 बँकेमध्ये खातं असेल तर लवकरात लवकर आपल्या बँक खाते चेक करून घ्या, कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. सरकारकडून शेतकऱ्यांची आता दिवाळीची मोठी भेट आज 5 मिनिटांपूर्वीच बघा मंत्रिमंडळाच्या बैठकीत या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांना बघा सुवर्ण संधीच्या काळामध्ये म्हणजेच की बघा सणासुदीच्या काळामध्ये मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता राज्याचे बघा मंत्रिमंडळ बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बघा कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी महत्त्वाची सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यासाठी घेतलेला आहे. आता बघा राज्यातील शेतकरी बांधवांनो, दिवाळी सणाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आता खुश करण्यासाठी दिवाळी गिफ्टसुद्धा आता वाटप करण्यात येत आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता दिवाळीची एक मोठी भेट म्हणून मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाची बातमी, आता महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने मिळून शेतकऱ्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबाला मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे येणार आहे, कोणत्या शेतकरी पात्र असणार आहेत, तसेच बघा कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत आणि कोणते जिल्हे व कोणते तालुके यासाठी पात्र ठरणार आहे, यांची संपूर्ण माहिती विस्तारपणे अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तात्पुरती जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या व तसेच जर तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. चला तर पाहूया की सर्वात महत्त्वाची माहिती शेतकरी मित्रांनो. आता बघा महाराष्ट्राचे बघा लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता मंत्रिमंडळाच्या अलीकडच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना बघा सणासुदीच्या काळात आर्थिक मदत देण्याचा ठोस निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या निर्णयाअंतर्गत बघा PM किसान सन्मान निधी योजनांचा 21वा हप्ता व तसेच बघा आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांचा 8वा हप्ता आणि बघा यासोबतच एक खास दिवाळी भेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. आता बघा ही बातमी खरोखरच प्रत्येक शेतकऱ्यांना मनाला सुखदायक ठरणार आहे. आता कारण बघा यामुळे तुमच्या सणाला एक नवा रंग येणार आहे. सर्वप्रथम बघा PM किसान योजनांचा 21वा हप्त्याबद्दल बोलून घेऊया. या योजनांच्या अंतर्गत बघा आता पात्र शेतकऱ्याला दरवर्षी हे बघा 6000 रुपये मिळत असतात.
जर ते जे हप्त्यामध्ये बघा प्रत्येक हप्त्यामध्ये 2000 रुपये हे दिले जातात. यावेळी 21वा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात आता जमा होत आहे. यासोबत बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील ही आहे. आता या राज्य शेतकऱ्याची अतिरिक्त बघा 6000 देत असते. याचा 18वा म्हणजेच की बघा 8वा हप्ता म्हणजेच की 2000 रुपये देखील यावेळेस तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आता दोन्ही योजनाच्या मिळून तुमच्या खात्यामध्ये एकूण 4000 रुपये येणार आहेत. परंतु बघा थांबा, ही बातमी संपली नाही. सरकारने यंदाच दिवाळीच्या निमित्त एक खास भेटसुद्धा जाहीर केलेली आहे. आता 3000 अतिरिक्त आर्थिक मदत होईल. तुम्ही बरोबर ऐकले. आता बघा PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनाचे 2000 आणि 3000 रुपये दिवाळी भेट अशी मिळून तुमच्या खात्यामध्ये आता तब्बल 7000 रुपये जमा होणार आहे. ही रक्कम आजपासून पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू देखील झालेली आहे आणि यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी कुटुंबाला घरामध्ये अगदी आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. पण शेतकरी बांधवांनो बघा, हे 3000 रुपये दिवाळी भेट सर्वांनाच मिळणार नाही, हे पात्र लक्षात बघा मात्र लक्षात ठेवा की सरकारने यासाठी काही पात्रता निकष ठेवलेले आहेत. जर तुम्ही बघा या निकषामध्ये बसत असेल तर तुम्हाला हे रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी बघा तुम्हाला दोन महत्त्वाचे काम तातडीने या ठिकाणी करावे लागतील. या ठिकाणी बघा पहिले काम म्हणजे की बघा तुम्ही eKYC पूर्ण असणे गरजेचे आहे. दुसरं महत्त्वाचे तुमचं बघा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याची लिंक असणे आवश्यकता आहे. जर तुम्ही eKYC किंवा आधार कार्ड बँकला लिंक केलेले नसेल तर ते तात्कालीन पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्हाला बघा योजनाच्या लाभापासून वंचितसुद्धा राहू शकतात. आता सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा होणार नाही. त्यामुळे जर तुम्ही यापैकी काही बघा बाकी असेल तर त्या बघा तुम्ही लवकरात लवकर जवळच्या बँकेत किंवा बघा CSC केंद्रावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करा. आता आणखीन एक मोठी बातमी, सरकारने शेतकऱ्यासाठी आणखीन एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे जो तुमच्या सणाला आणखीन गोड बनवणार आहे. बघा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देखील बघा निर्माण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा, आता तुम्ही बरोबर ऐकले बघा, आता हेक्टरी 10,000 रुपये पीक विम्यासाठी आणि 10,000 रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी असे एकूण 20,000 रुपये शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पावसामुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे त्यांना मोठा दिलासा आता मिळणार आहे. विशेष म्हणजे बघा ही निधी देखील आता DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या प्रणालीद्वारे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. यासाठी सरकारने तब्बल 31,628 कोटी रुपये मंजूरसुद्धा केलेले आहेत आणि हे पैसे येत्या 3 ते 4 दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात होईल. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बँक खाते विशिष्ट बँकेमध्ये असणे आवश्यकता आहे. आता सरकारने यासाठी 10 सरकारी बँक आणि 5 खाजगी बँक यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. आता या बँकेच्या कोणकोणत्या बँका आहे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आता पहा की या ठिकाणी पहिले बँक म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बँक आहे बघा शेतकरी मित्रांनो बँक ऑफ महाराष्ट्र व तसेच बघा Punjab national bank, bank of Baroda, Union Bank of India, Indian Bank, OCC Bank, Punjab and Sind Bank, Central Bank. त्यानंतर आहे खाजगी बँकेचे नाव नंबर लागलेला आहे. आता बघा खाजगी बँकमध्ये बघा शेतकरी मित्रांनो ICICI bank व तसे बघा HDFC bank, Kotak Mahindra bank, Yes bank आणि बघा कॅनडा बँक या बँकेचा या ठिकाणी समावेश आहे. जर तुमचं खातं या बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होऊन जातील. पण जर तुमचे खातं या यादीमध्ये बँकेमध्ये नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी विभागाशी संपर्क साधून याबाबत माहिती घ्यावी. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पैसे जमा होणार आहेत याबद्दल सुद्धा माहिती करून घेऊया. सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये बघा आता 15 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याला ही निधी देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता ते 15 जिल्हे कोणते आहे लक्षपूर्वक ऐकायचे शेतकरी मित्रांनो बघा. आता बघा सरकारने हे निर्णय घेतलेला आहे का आता दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित 21 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची खात्यात ही रक्कम मिळणार आहे. आज बघा 15 जिल्ह्यात पैसे मिळणार आहे आणि उर्वरित बघा नंतर 21 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर पहा या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यामध्ये म्हणजे की आता बघा आज 15 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. ते जिल्हे कोणते आहेत शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा. आता पहिला जिल्हा म्हणजे बघा पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर यांचा समावेश आहे. यातील काही विशिष्ट तालुक्यामध्ये सुद्धा आज पैसे जमा होणार आहे. उदाहरणार्थ शेतकरी मित्रांनो बघा अमरावती या जिल्ह्यातील तालुके आहेत, तसेच बघा नांदगाव, नंदुरबाजार, बघा वरुड, मार्शी, धामणगाव, रेल्वे, ती बघा चिखलदरा आणि सुरजी, अंजनगाव भरपूर असे खेडे आहेत. त्यांच्या बँक खात्यावर आज पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आता अहमदनगर जिल्ह्यातील बघा भरपूर सारे असे खेडेगाव आहे, म्हणजे की बघा राहुली आहे, शेगाव आहे, तसेच बघा परणा आहे, निवास आहे, जामखेड आहे. शेतकरी मित्रांनो आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला आता पैसे जमा होणार आहे, आता खेड्यातसुद्धा पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता तालुक्यातील शेतकऱ्याला देखील ही रक्कम मिळणार आहे. आता बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंजार, करबी बघा भरपूर असे खेडेपाडे आहे, त्यांच्या बँक अकाउंटला आता दोन्ही योजनांचे पैसे आता मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता ज्या शेतकऱ्याचा पीक विमा आता बघा 2-3 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला आता बघा हे पीक विमाची तिसऱ्या टप्प्यात देखील जाहीर होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील रक्कम मिळाली नव्हती त्यांनाही यावेळेस आता पीक विम्याचा दुसरा टप्पा आता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ही होती आताची सर्वात मोठी बातमी. जर तुम्हाला बातमी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.